अहो आरोही चाल. ए खाऊ दे की त्याला बी. <laughs> अगं खाऊ दे काय. ओ कशी बसली घेऊन आहे का? अहो इथं तिकीट पण काढायला चालू आहे बघा. तिकीट आहे 40 रुपये आत जायला. थांबला यश नंबरला इथं. आत आल्यावर किती मस्त केलंय वेलकमचं. आरोही पुढे जाऊ नको लय. छान केलंय बघा डेकोरेशन मस्त. हाय बघा सगळ्यांना. तर चला बघा आज चाललोय आम्ही सोलापूरला आवरून. आज छावा पिक्चर बघायला चाललोय. आणि तिथं इलेक्ट्रो पण आलाय म्हणून, इलेक्ट्रिक तसल्या काहीतरी आहेत वाटतं मशीन काय काय आहे, फ्रीज वगैरे काय आहे म्हण. मग ती पण बघायला जाणार आहोत म्हणून जरा लवकर चाललो. 6ची तिकटं काढले ती. आणि आता चाललो बघा, आता किती 2 वाजलेत. 1-2 तास तिथे जायला 1 तास लागतंय. 1-2 तास तिथं फिरून नंतर पिक्चर पण बघायला जाणार आहोत. छान आहे म्हण छावा पिक्चर. तुम्ही पण बघितलाय का सांगा आम्हाला छावा पिक्चर. तर चाललोय बघा इकडे आवरावरी चालू आहे बघा. इकडे यश झालं का?
झालं की चला.
चला तर जोश गेलाय बघा बाहेर. ह्यांचं झालंय का बघू चला आपण. ओ झालं नाही का?
चालू आहे, शर्ट इस्त्री करायला चालू आहे.
ओ इकडे इकडे इस्त्री करायला चालू आहे बघा यांचं.
5 मिनिटात माझं होतंय.
चला मग.
चला चला झालं.
चला बघा चाललोय बघा, बसले असं गाडीत बघा. इकडे जोश आणि ड्रायव्हर बघा बघा इकडे यश गाडी चालवतोय, इकडे हेनी बसलेत. आणि आता जाणार आहोत मोहोळपर्यंत ह्या गाडीत. तर आलोय बघा, हो ह्या गाडीत आलोय आम्ही आता इथं सोलापूरमध्ये. ती इलेक्ट्रो बघायला चाललोय. तर आली सगळी गाडीतनं उतरायला चालू आहे ती एक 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 एक. चला इलेक्ट्रो बघायला. ए अरे ही कुठे चालली?
पिक्चर
इलेक्ट्रो बघायला जायचं आता.
पिक्चर बघायला परत जायचं.
आर्या चला, सगळे चालले बाबा उतरत. तर चला
मोबाईल माझा.
बघा मस्तपैकी केले बघा, किती मोठं टाकले बघा इथं. गड्ड्याच्या ठिकाणीच टाकले बघा. पार्किंग पण भरपूर आहे बघा. इथं तिकीट पण काढायला चालू आहे बघा. तिकीट आहे 40 रुपये आत जायला. थांबला यश नंबरला इथं. आत आल्यावर किती मस्त केले वेलकमचं. आरोही पुढे जाऊ नको लय. छान केलंय बघा डेकोरेशन मस्त. किती भारी आलंय बघ. आलोय बघा इथं मस्तपैकी दुकान आहे बघा कसले मस्त मस्त. मशीनचं कूलर मशीनच्या इथं.
ऑटो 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 पुन्हा गटन दाबली मला येते.
कसला मस्त आहे बघ. घ्यायचा खरेदी करायचा फ्रीज. हे उघड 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 की माऊली. हा होय घ्या एक तर खरेदी करा. चला उघड की माऊली दोन्ही पण दरवाजा.
थोडासाच बाहेर येतो लय नाही.
हा.
छान आहे खरंच छान.
तिघीच्या ती.
तर आलोय बघा आता सगळं बघून बाहेर. आरव गेलता बघायला? काय काय होतं?
लय छान छान होतं, पण आपल्या घरात सारखंच होतं म्हणून काय घेतलं नाही.
TV, cooler, fridge मस्त मस्त होतं बरं का.
घरी असले.
पण काय सुद्धा आम्ही खरेदी केलं नाही, सगळं घरी असल्यामुळं. चाललोय आता बघा पिक्चर बघायला. चला, त्यात फिरून फिरून बघा तिथं भुका लागल्या त्या.
आणि
तर आता पिक्चर बघायला चाललोय. तर इथं मंचुरियन वगैरे खाऊन जाऊया म्हणून बघा बसले.
पिक्चर बघायला चाललो आता आम्ही.
कुठं?
खाऊन पिक्चर बघायला चाललो.
ना बिल खाता जा. जा की बिल खाता का भूक लागली?
भूक लाग.
बसले सगळेजण असे इथं. बघा इकडे बस ऑर्डर दिले, चालू आहे बाबा ऑर्डर यायला.
मग काय तर मी बी तेच.
कशी खाते अरे, खा की. नीट खा की पोरे.
ए ए, भांड करू नका, खुश करते दाखव. ए, भांड्याला काय झालं? आरोही खाऊ दे, आपला भाव आहे.
मला खाऊ कधी खाऊ देते का?
असू दे, भाव आहे आपला.
काय खात नाही का कुरकुर ती?
ए खा तुझी तू खा, आवर.
खाऊ.
खाते आता.
पिक्चर चालू झालाय.
पिक्चर जाईल छावा आपला, जा पटकन ना.
छावा होईल.
अगं आरोही चाल.
तिकडं.
ए खाऊ दे की त्याला बी.
आवडा आता खाते, मला खाऊ देते का आता?
<laughs> अगं खाऊ दे काय, कशी बसली घेऊन आहे का? खाऊ दे की त्याला, दे.
खाते तो हावरे.
अरे थांब, तुझी येते पावभाजी आता इकडं करायला लागले त्या. थांब.
खायचं नसलं तर मग.
ए आवरा पटापटा, पिक्चर चालू झाला.
आवडायला लागला.
आवरा आरो पटदिशी.
चला, झाली कमी आता.
झाला बघा पिक्चर, मस्त पिक्चर होता, छान होता.
लय भारी पिक्चर होता.
ए कसं वाटलं पिक्चर?
छान लय भारी वाटलं.
शेवटला कसं वाटलं?
लय छान वाटला.
शेवटला कसं वाटलं?
लय डेंजर होता.
शेवटला रडू यायला लागलं.
<laughs> छान होता बघा पिक्चर, मस्त होता. तुम्ही पण बघितला नसला तर बघा, छावा पिक्चर मस्त आहे. तर चला आता आम्ही चाललोय घरी. अहो इथं येताना जेवायला थांबला बघा. हो का माऊली कसं खेळायला लागलाय. कोण आलंय? माऊली, आर्या, आरव या के, आरव या या दमानी या. आला आला. <laughs> ए चा उठ के. चला बघा झाले जेवण पण मस्तपैकी. चाललोय बघा आता घरी. बघा इकडं कसं उभं राहिलेत सगळेजण, लेकरं खेळते तिकडं. मस्तपैकी पिक्चर पण बघून झाला आणि ती इलेक्ट्रोचं बी बघून झालं. तर चाललोय आता, ती चालले ते अनगरला, आम्ही चाललोय पाटकोला. तर बाय.